PradnyaVikasSanstha संचलित विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने कुळवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांचा संयुक्त जयंती महोत्सव ChaitanyaSankul, कात्रप, Badlapur पूर्व येथे बारा ते चौदा एप्रिल दरम्यान आयोजित केला असून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केलेले आहे.
सर्वप्रथम एकशे चौतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आपणा सर्व बांधवांना व भगिनींना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गेली बावीस वर्षापासून या चैतन्य परिसरात जी अति भव्य अशी जयंती साजरी होते आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. पहि फक्त Badlapur मध्ये तेरा तारखेला एकच कार्यक्रम असायचा, तो म्हणजे चैतन्य संकुलचा असायचा. बांधवांनो, मला एक अभिमानाची गोष्ट अशी मला सांगावी वाटते की गेली बावीस वर्ष झाली आमची कमिटी कधी बदललेली नाही. या बावीस वर्षाचा एकमेव अध्यक्ष असतो. माझी कमिटी मला खूप सहकार्य करते. विशेष म्हणजे कमिटीने असे ठरवलेले आहे की जे काही आपल्याला धम्मदान घ्यायचं किंवा वर्गणी घ्यायची आहे ती फक्त आपल्याच बांधवाकडनं घ्यायची, इतरांकडनं कुठे घ्यायची नाही. आणि तो शिरस्ता आज बावीस वर्ष आम्ही पाळतो आहे, याचा मला खरोखर अभिमान आहे. तर अशा पद्धतीचा हा आमचा कार्यक्रम असतो. माननीय आपल्याला सगळं सांगितलंच. चौदा एप्रिलचा जो जयंती मिरवणुकीचा जो कार्यक्रम असतो त्या मिरवणुकीच्या बाबतीत उल्हासनगरला एकदा मिटिंग झाली असता त्यांनी सांगितले की अतिशय शिस्तबद्ध असणारी मिरवणूक आहे, कारण या मिरवणुकीमध्ये सर्व नियम आपण पाळले जातात. यावर्षी सुद्धा प्रत्येक गोष्ट आम्ही नियमानुसारच केली आहे. इव्हन बॅनरची परवानगी घेऊन सुद्धा आम्ही ते लावलेलं आहे. तर बांधवांना अशी असणारी शिस्तबद्ध असणारी एक जयंती आहे. माझा Badlapur प्रवाशांना विनंती आहे की चौदा तारखेला तेरा तारखेला एकदा येऊन भेट देऊन जा, एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे चौतीसावे ChaitanyaSankul Badlapur पूर्व आणि पश्चिम विभागात गेली बावीस वर्षे सातत्याने व्यवस्थितरित्या अतिशय चांगल्या रीतीने. ह्या जयंतीचं स्वरूप असं आहे की ही जयंती बारा, तेरा, चौदा असं दिवस असते. बारा तारखेला इथे जयंतीचा जे जयंती ग्राउंड आहे, सगळे कार्यकर्ते कुटुंबीय यांचं एकत्रीकरण असतं. त्याच पद्धतीने मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे डान्स, गाणी वगैरे असा मनोरंजनाचा कार्यक्रम. तेरा रोजी आपल्या जयंतीचा खास महत्वाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम असतो. दहा वाजता प्रज्ञा कला कलामंच या संस्थेतर्फे शीतल भंडारे यांचा आंबेडकरी जलसा हा कार्यक्रम आहे. त्यानंतर सात वाजता प्रमुख पाहुणे व वक्ते सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश गुलाबरावजी अवसरमल साहेब यांच्या मार्गदर्शनाचा प्रबोधनपर कार्यक्रम आहे. त्या पाहुण्यांचं स्वागत मनोरंजनाच्या कार्यक्रमाला. त्यानंतर रात्री बारा वाजता साहेबांचा पूर्णाकृती पुतळा परमेश्वरी येथे जाऊन तिथे अभिवादन केलं जातं. चौदा रोजी सकाळी नऊ वाजता वंदन असते. त्यानंतर सायंकाळी सात वाजता खूप भव्य दिव्य अशी मिरवणूक, त्या मिरवणुकीची खूप ख्याती आहे. सर्वांनी तिन्ही दिवस उपस्थिती लावून ह्या कार्यक्रमाची सेवा पाळावी ही नम्र विनंती.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.